Dharashiv जिल्ह्यातील विविध कार्यक्रमांना उपस्थित राहण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे लातूर विमानतळावरती आगमन झालंय. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. यावेळी उपस्थित जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अस्लम तडवी, लातूर शहर महानगरपालिका उपायुक्त पंजाबराव खानसोळे यांच्यासह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांचे लातूर विमानतळ येथून हेलिकॉप्टरनं धाराशिव जिल्ह्यातील परांडाकडे प्रयाण झालं. परांडा येथे होत असलेल्या मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान कार्यक्रम आणि धाराशिव येथील शिवसेना पक्षाच्या मेळाव्याला मुख्यमंत्री उपस्थित राहतील. त्यानंतर सायंकाळी 4 वाजून 15 मिनिटांनी मुख्यमंत्री यांचे लातूर विमानतळ येथे आगमन होईल व विमानानं ते मुंबईकडे रवाना होतील. Sangappa Swami, Star Maharashtra News, Latur.